Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे जे करता मॅथ्स आणि सायन्स आपण practice set seven point four सुरू केलेला आहे. सेव्हन पॉईंट फोर मधला पहिला आणि दुसरा प्रश्न आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये, की जो खूप छोटा व्हिडिओ होता, छोटे छान चार मार्काचा प्रश्न होता आणि तो मी अगदी छानपैकी एक्सप्लेन केलेला आहे. थ्री आणि फोर्थ क्वेश्चन आहे की जो पेपरला तुम्हाला चार मार्कासाठी कंपल्सरी विचारला जाणार आहे. फोर मार्क्स पैकीच्या पैकी मार्क मिळवून देणारा हा प्रश्न आहे आणि अतिशय सोपा आहे, त्याच्यामुळे आपण हा प्रश्न समजून घेऊया. हा तुमचा practice set seven point four आणि त्याच्यामध्ये हा थर्ड नंबरचा क्वेश्चन दिलेला आहे. आपण प्रश्न व्यवस्थित वाचूया, त्याचा अर्थ समजून घेऊया आणि नंतर हे प्रश्नला चार पैकी चार कसे मार्क्स मिळवता येईल हे मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर सगळ्यात पहिले क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे? The data given for sixty two students in a certain class regarding to their mathematics marks out of hundred. Sixty two विद्यार्थ्यांना मॅथमॅटिक्स मध्ये किती मार्क्स मिळालेले आहे, शंभर पैकी सिक्स्टी किती मार्क्स मिळालेले आहे याचा डाटा दिलेला आहे. मग त्यांनी असं दिले झिरो टू टेन मध्ये किती विद्यार्थी, असं पूर्ण तुम्हाला सिक्स्टी टू विद्यार्थ्यांचं सगळं दिलं. फिफ्टी फाय बघा, कोणाला सिक्स्टी पडले, कोणाला एटी वन, कोणाला नाईन्टी, कोणाला फॉर्टी फाय, कोणाला सिक्स्टी फाय, फॉर्टी फाय, हे सगळे मार्क्स पडलेले आहेत. मग तुम्हाला काय करायचं, याच्यावरून प्रिपेअर फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन टेबल, जो आपल्याला टेबल ऑलरेडी दिलेला होता बघा पहिल्या प्रश्नांमध्ये, त्यांनी टेबल दिलाय का आपल्याला रेडीमेड? नाही, आपल्याला टेबल तयार करायचा आहे and commutative frequency table more than or equal to. More than मध्ये आपण काय करत असतो, मायनस करत असतो, माहिती तुम्हाला. मग मोर दॅनचा टेबल आपल्याला इथे तयार करायचा आणि त्याच्यावरती आधारित तुम्हाला चार प्रश्नांची उत्तरं इथे द्यायची आहे. मग सगळ्यात पहिले काय करावं लागणार आहे, आपल्याला हा टेबल तयार करावा लागणार आहे आणि टेबल वरून आपल्याला या चार प्रश्नांची उत्तरं इथे द्यावी लागणार आहे. तर चला फटाफट टेबल तयार करूया. स्टुडंट्स, हा चार्ट तुम्हाला इथे दिलेला आहे आणि ह्या चार्ट वरून तुम्हाला करायचा आहे फ्रिक्वेन्सी टेबल तयार, की जो तुम्हाला चार मार्क्स मिळवून देणार आहे. तर सगळ्यात पहिले आपण काय करणार आहोत बघा, आपण ऑलरेडी शिकलो आहोत क्लास मार्क, टॅली मार्क्स, मग फ्रिक्वेन्सी आणि नंतर लोअर दॅन, लेस दॅन ते आपण करणार आहोत. मग पहिले आपण काय करणार आहे, क्लास ठरवणार आहोत. इथे क्लास आणि हे काय आहे, मार्क्स दिलेले आहे, म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला शंभर पैकी गणितामध्ये किती मार्क्स दिलेले आहे, मिळालेले आहे, हे आपल्याला इथे दिलेलं आहे. त्यानंतर पुढे काय करतोय आपण, टॅली मार्क्स, टाळ्याच्या खुणा करत असतो, म्हणून दुसरा तुमचा कॉलम झाला टॅली मार्क्सचा. त्यानंतर तिसरा कॉलम काय असतो तुमचा, फ्रिक्वेन्सीचा, किती गट, पुढचा काय कॉलम फ्रिक्वेन्सीचा. आणि पुढे काय काढायला लावलं आहे, commutative frequency table more than or equal type. Okay, commutative frequency more than आहे की लेस दॅन आहे हे तुम्ही लक्षात ठेवायचं, कारण तुम्हाला ट्रिक पण सांगितली. मोर दॅन असेल तर काय करणार तुम्ही, मायनस, आणि लेस दॅन असेल तर प्लस, अपोजिट करायला लावलं आहे. फ्रिक्वेन्सी काय सांगितलं, more than, more than or equal, और इक्वल टाईपचा आपल्याला टेबल तयार करायचा आहे. ठीक आहे, मग अशा पद्धतीने आपण हे बॉक्स व्यवस्थित आखून घेऊया. चार मार्क्सला हा टेबल आहे. त्यानंतर एक छान तुम्हाला शॉर्टकट काय दिलेला आहे की त्यांनी क्लास जे आहे ते पण ठरवून दिलं, zero to ten, ten to twenty, म्हणजे आपल्याला हे पण सोपं जाणार आहे. पहिलं काय करणार, झिरो टू टेन मध्ये किती विद्यार्थ्यांना मार्क्स आहे, मग टेन टू ट्वेंटी मध्ये किती, ट्वेंटी टू थर्टी, अशा पद्धतीने बघा ten to twenty, twenty to thirty, thirty to forty, forty to fifty, fifty to sixty, sixty to seventy, seventy to eighty, eighty to ninety आणि नाईन्टी टू हंड्रेड. हा जो पहिले क्लास दिलेला आहे हा क्लास सगळ्यात पहिले आपण क्रमाने इथे लिहून घेणार आहोत, कारण काय शंभर पैकी मार्क दिलेला आहे त्याच्यामुळे जास्त मार्क असू शकतात, म्हणून शंभर पैकी आपण डायरेक्टली इथे लिहून घेणार आहोत. आता आपल्याला काय करायचं, टॅली मार्क्स, आणि टॅली मार्क्स वरून पुढचं फ्रिक्वेन्सी येईल आणि मग पुढचं आपल्याला कॅल्क्युलेशन करता येणार आहे. मग झिरो टू टेन मध्ये किती मार्क्स आहे आपण काय करूया, डायरेक्ट एक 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 हे सिक्स्टी टू स्टुडंटचे तुम्हाला मार्क्स दिलेले आहे ते एक एक लिहित जाऊया. आता fifty five marks, fifty five marks कोणाच्या दरम्यान येणार आहे रे तुमचे, फिफ्टी टू सिक्स्टीच्या दरम्यान, म्हणून इथे आपण एक केलं, एक एक आपण इथे कट करत जाऊया म्हणजे फटाफट होणार आहे. नंतर सिक्स्टी मार्क्स, आता एक लक्षात ठेवायचं आहे, सिक्स्टीच्या आतले जे मार्क्स आहेत, सिक्स्टी पेक्षा कमी असणारे मार्क्स हे तुमचे पन्नास ते साठच्या दरम्यान येणार आहे. बऱ्याच विद्यार्थी कन्फ्युज काय होतात की पन्नास फिफ्टी टू सिक्स्टी, मग सिक्स्टी आला मग सिक्स्टी इथं लिहायचं का इथं लिहायचं, नाही, सिक्स्टीच्या आतचे म्हणजे तुमचे फिफ्टी नाईन येईल तिथपर्यंतचे मार्क आहे. मग सिक्स्टी मार्क्स कुठे लिहिणार आहात तुम्ही, सिक्स्टी मार्क जे आहे ते तुमचे आपण कुठल्या कॉलम मध्ये लिहिणार आहोत, सिक्स्टीच्या पुढचे मार्क्स, सिक्स्टी आणि सिक्स्टीच्या पुढचे मार्क्स आपण पुढच्या कॉलम मध्ये लिहिणार आहोत. म्हणजे हा तुमचा सिक्स्टी जो आहे ना तर मागच्या याच्यामध्ये नाही येणार, तुमचा याच्यामध्ये येणार आहे तुमचा सिक्स्टी. ओके, सो सिक्स्टी आपण इथे लिहिले. त्यानंतर एटी वन, एटी वन कशामध्ये येणार आहे तुमचे, एटी वन याच्यामध्ये, एटी नाईन्टीच्या दरम्यान. ठीक आहे. त्यानंतर पुढे नाईन्टी, नाईन्टी पण काय येणार तुमचे इथे येणार आहे, सॉरी नाईन्टी आपल्या इथे येणार ना, इथे येणार नाईन्टी तुमचे, नाईन्टी इथे नाईन्टी झाले. नंतर फॉर्टी फाय, फॉर्टी फाय कुठे येतील तुमचे, फोर्टी टू फिफ्टीच्या दरम्यान तुमचे फॉर्टी फाय येतील. सिक्स्टी फाय, सिक्स्टी फाय परत तुमचे सिक्स्टी टू सेव्हन्टीच्या दरम्यान तुमचे सिक्स्टी फाय येणार आहे. व्यवस्थित करायचे सगळ्यांनी. नंतर परत आलेले आहे फॉर्टी फाय, फॉर्टी फाय परत तुमचं इथे येणार आहे. एक एक कट करा म्हणजे फटाफट होणार आहे. त्यानंतर फिफ्टी टू, फिफ्टी टू बघा बरं, फिफ्टी टू म्हणजे पन्नास ते साठच्या दरम्यान इथे फिफ्टी टू येणार आहे. पुढे आहे थर्टी, थर्टी कुठे येणार तुमचं, इथे येणार की इथे येणार नाही, थर्टी इथे येणार तुमचं थर्टी. पुढे एटी फाय, एटी फाय कुठे येतील तुमचे? इथे येतील, इथे एटी फाय. ठीक आहे. त्यानंतर ट्वेंटी, ट्वेंटी इथे येईल का? इथे येईल रे? नाही, ट्वेंटी इथे घेऊया आपण ट्वेंटी. त्यानंतर टेन, टेन म्हणजे तुमचे इथे येणार. ठीक आहे. नंतर सेव्हन्टी फाय, सेव्हन्टी फाय कशामध्ये येणार तुमचं? सेव्हन्टी टू एटीच्या दरम्यान. ठीक आहे. इथे आपण सेव्हन्टी फाय साठी एक करूया. त्यानंतर नाईन्टी फाय, नाईन्टी फाय बघा बरं, नाईन्टी फाय तुमचं नाईन्टी टू हंड्रेडच्या दरम्यान येणार आहे. त्यानंतर झिरो नाईन, झिरो नाईन म्हणजे नाईन मार्क्स मिळालेले एका विद्यार्थ्याला, ते येणार आहे तुमचे इथे. त्यानंतर ट्वेंटी मार्क्स सुद्धा मिळालेले आहे एका विद्यार्थ्याला. ट्वेंटी मार्क्स म्हणजे कुठे लिहिणार तुम्ही? इथं लिहिणार का नाही? ट्वेंटी तुम्ही इथे लिहिणार आहात. त्यानंतर पुढे आहे twenty five marks, twenty five marks तुमचे इथे येणार आहे ट्वेंटी टू थर्टीच्या दरम्यान. त्यानंतर तुमचे thirty nine marks, thirty nine marks कुठे येतील रे तुमचे? थर्टी नाईन मार्क्स तुमचे थर्टी टू फोर्टीच्या दरम्यान थर्टी नाईन मार्क्स हे येणार आहे. पुढे अगेन फॉर्टी फाय दिलेलं आहे, फॉर्टी फाय मार्क्स तुमचे येणार आहे कुठे? फोर्टी टू फिफ्टीच्या दरम्यान येणार आहे. त्यानंतर परत फिफ्टी मार्क्स दिलेले आहे, फटाफट बघा व्यवस्थित, फिफ्टी मार्क्स आपण लिहिणार आहोत इकडे, फिफ्टी मार्क्स अशा पद्धतीने लिहिले. त्यानंतर seventy eight mark, seventy eight कोणाच्या दरम्यान येतो? सेव्हन्टी एट तुमचा सेव्हन्टी टू एटीच्या दरम्यान सेव्हन्टी एट येतोय, त्याच्यामुळे इथे लिहिलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा सेव्हन्टी, सेव्हन्टी कुठे लिहिणार तुम्ही? सेव्हन्टी तुम्ही इथे लिहिणार आहात. ठीक आहे. त्यानंतर फॉर्टी सिक्स, फॉर्टी सिक्स बघा, फॉर्टी सिक्स आपण कुठे लिहिणार? फोर्टी सिक्स, फोर्टी सिक्स हा इथे लिहिणार फोर्टी सिक्स. ओके, आता इथे चार झाल्यानंतर आपण पाचव्याला काय करतो, एक लाईन इथे देत असतो. आता पुढे सिक्स्टी फोर, सिक्स्टी फोर बघा, सिक्स्टी फोर कुठे लिहिणार आपण? सिक्स्टी फोर, सिक्स्टी टू सेव्हन्टीच्या दरम्यान आपण सिक्स्टी फोर इथे लिहिणार आहोत. नंतर फोर्टी टू, फोर्टी टू परत अगेन इथे येणार आहे तुमचा फोर्टी टू, म्हणजे इथे हे पाच झाले कम्प्लीट. ठीक आहे, फोर्टी टू पण झाला. फिफ्टी एट, फिफ्टी एट बघा बरं, फिफ्टी एट कुठे येईल तुमचा? फिफ्टी एट फिफ्टी टू सिक्स्टीच्या दरम्यान तुमचा फिफ्टी एट येणार आहे. नंतर again thirty one, thirty one तुमचा येणार आहे थर्टी टू फोर्टीच्या दरम्यान तुमचा थर्टी वन येणार आहे. एटी टू, अशा पद्धतीने बघायचं की एटी टू संख्या कोणाच्या दरम्यान येते त्या पद्धतीने लिहायचं आहे. एटी टू येणार आहे तुमची एटी टू नाईन्टीच्या दरम्यान. ट्वेंटी सेवन, ट्वेंटी सेवन बघा बरं, ट्वेंटी सेवन ट्वेंटी टू थर्टीच्या दरम्यान येणार आहे तुमची ट्वेंटी सेवन. इलेव्हन, इलेव्हन तुमचं येणार आहे टेन टू ट्वेंटीच्या दरम्यान हे इलेव्हन. ठीक आहे, झालं. पुढे सेव्हन्टी एट, सेव्हन्टी एट कुठे येईल तुमचं? सेव्हन्टी एट इथे येणार आहे, सत्तर ते ऐंशीच्या दरम्यान तुमचं सेव्हन्टी एट येणार आहे. त्यानंतर नाईन्टी सेव्हन, नाईन्टी सेव्हन कुठे येईल? नाईन्टी टू हंड्रेडच्या दरम्यान तुमचं नाईन्टी सेव्हन येणार आहे. पुढे झिरो सेव्हन, आता बघा झिरो सेव्हन येणार आहे तुमचं झिरो टू टेनच्या दरम्यान. त्यानंतर ट्वेंटी टू, ट्वेंटी टू येणार आहे तुमचं बघा ट्वेंटी टू थर्टीच्या दरम्यान. आता इथे इथे one two three four, four lines आपल्या झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण पाच लिहिताना अशी आडवी रेषा इथे मारत असतो. ठीक आहे, ट्वेंटी टू पण झालेला आहे. त्यानंतर तुमचं आहे ट्वेंटी सेव्हन, ट्वेंटी सेव्हन तुमचं जे येणार आहे ते थर्टी फोर्टीच्या दरम्यान येणार आहे. ट्वेंटी सॉरी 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 चुकलं आपलं, ट्वेंटी सेव्हन सांगितलंय ना, मग ट्वेंटी सेव्हन ट्वेंटी टू थर्टीच्या दरम्यान येणार आहे. ठीक आहे, ट्वेंटी सेव्हन पण झालं. थर्टी सिक्स, थर्टी सिक्स कुठे येईल तुमचं? थर्टी सिक्स येणार आहे तुमचं थर्टी टू फोर्टीच्या दरम्यान. थर्टी सिक्स बघा इथे थर्टी टू फोर्टीच्या दरम्यान थर्टी सिक्स येणार आहे. त्यानंतर थर्टी फाय, थर्टी फाय परत तिथेच येणार आहे, थर्टी टू फोर्टीच्या दरम्यान थर्टी फाय झालं. ओके, त्यानंतर फोर्टी, फोर्टी मात्र तुमचं इथे लिहिणार, पुढे इथे नाही लिहिणार आपण, इथे लिहिणार फॉर्टी. सेव्हन्टी फाय अशा पद्धतीने सगळ्यांनी करून घ्यायचंय. हे इतकं सोपं आहे की तुम्हाला आउट ऑफ चार पैकी चार मार्क मार्क्स मिळवून देतील बोर्डाच्या पेपरला सुद्धा आणि नाईन्थ स्टँडर्डला सुद्धा. इतका सोपा प्रश्न आहे. फक्त तुम्ही काय करा, कट कट करत जा आणि ते या टेबलमध्ये लिहित जा की ह्या संख्या दहा झिरो टू टेनच्या दरम्यान आहे, ट्वेंटी टू थर्टीच्या की फोर्टी टू फिफ्टीच्या दरम्यान आहे. पुढे आहे सेव्हन्टी फाय, पुढची संख्या आहे सेव्हन्टी फाय. सेव्हन्टी फाय कुठे येणार? सेव्हन्टी टू एटीच्या दरम्यान. आता हे फोर झाले म्हणजे इथे तुमची ही फाय सेव्हन्टी फाय झालं. आता एटी, एटी तुमची येणार आहे इथे, ठीक आहे, एटी पण झाली. पुढे आहे फॉर्टी सेव्हन, फॉर्टी सेव्हन बघा, फॉर्टी सेव्हन आपली इथे येणार आहे फॉर्टी सेव्हन. पुढे sixty nine, sixty nine again कुठे येणार आहे तुमचं? सिक्स्टी नाईन इथे येणार आहे, सेव्हन्टी सिक्स्टी नाईन आणि मग सेव्हन्टी येतं ना, मग इथे तुमचं सिक्स्टी नाईन येणार आहे. पुढे फॉर्टी एट, फॉर्टी एट बघा बरं, फोर्टी एट, फोर्टी एट कुठे गेला? फोर्टी एट, हा इथे फोर्टी एट फिफ्टीच्या दरम्यान काही तुमचा फॉर्टी एट येणार आहे. पुढे फिफ्टी नाईन बघा, फिफ्टी नाईन कुठे येईल रे? फिफ्टी नाईन तुमचा येणार आहे फिफ्टी टू सिक्स्टीच्या दरम्यान काही तुमचा फिफ्टी नाईन येणार आहे. थर्टी टू, थर्टी टू कुठे येईल रे तुमचा? थर्टी टू बघा बरं, थर्टी टू थर्टीच्या आणि फोर्टीच्या दरम्यान तुमचा थर्टी टू येणार आहे. पुढे एटी थ्री, एटी थ्री कुठे येईल रे? एटी थ्री, एटीच्या पुढे एटी थ्री येईल ना, सो एटी आणि नाईन्टीच्या दरम्यान तुमचा एटी थ्री येणार आहे. पुढे ट्वेंटी थ्री, ट्वेंटी थ्री कशाच्या दरम्यान येतो? ट्वेंटीच्या पुढे ट्वेंटी थ्री असतो ना, so twenty one, twenty two, twenty three, so तो इथे येणार आहे. ठीक आहे. पुढे सेव्हन्टीन, सतरा, सतरा कुठे येईल? याच्यात टेन टू ट्वेंटीच्या दरम्यान तुमचं सेव्हन्टीन येणार आहे. पुढे आहे सेव्हन्टी सेव्हन, सेव्हन्टी सेव्हन मी लगेच कट करते म्हणजे माझं कन्फ्युजन होणार नाही. सेव्हन्टी सेव्हन कुठे येणार आहे? सेव्हन्टीच्या पुढे seventy seven, one, seventy two, seventy three, seventy four, seventy five, seventy six, seventy seven, म्हणून सेव्हन्टी टू एटीच्या दरम्यान तुमचं सेव्हन्टी सेव्हन येणार आहे. अगेन फॉर्टी फाय दिलेलं आहे बघा, हे फोर्टी फाय, फोर्टी फाय कुठे लिहू रे मी? फोर्टी फाय लिहिणार आहे फोर्टी टू फिफ्टीच्या दरम्यान. ठीक आहे, फोर्टी फाय इथे लिहिलं. पुढे फाय, ओके फाय दिलेला आहे, फाय माझं इथे येणार आहे, झिरो टू टेनच्या दरम्यान फाय येणार आहे. पुढे दिलेलं आहे ट्वेंटी थ्री, ट्वेंटी थ्री कुठे लिहू रे? ट्वेंटी थ्री, ट्वेंटीच्या पुढे ट्वेंटी थ्री असतो ना, twenty one, twenty two, twenty three, so याच्या दरम्यान येणार आहे ट्वेंटी थ्री. पुढे थर्टी सेव्हन, थर्टी सेव्हन कुठे लिहू मी आता? थर्टी सेव्हन सांगा बरं, थर्टी सेव्हन लिहिणार आहोत थर्टीच्या पुढे, थर्टी टू फोर्टीच्या दरम्यान. ठीक आहे, थर्टी सेव्हन पण झालं. थर्टी एट, थर्टी एट पण तिथेच येणार आहे, थर्टी एट पण तिथेच येणार आहे. थर्टी फाय, थर्टी फाय पण थर्टी टू फोर्टीच्या दरम्यान येणार आहे. सो हे सगळे एकाच लाईन मध्ये आले. पुढे ट्वेंटी फाय, ट्वेंटी फाय बघा, ट्वेंटी फाय माझं येणार आहे ट्वेंटी टू थर्टीच्या दरम्यान, म्हणजे वीस ते तीसच्या दरम्यान माझं ट्वेंटी फाय येणार आहे. पुढे आहे फॉर्टी सिक्स, फोर्टी सिक्स बघा रे, forty six forty six forty six येणार आहे फोर्टी टू फिफ्टी दरम्यान, forty one, forty two, forty three, forty five, forty six. ठीक आहे, इथे येणार तुमचं फोर्टी सिक्स. आता हे चार कंप्लीट झालं, हे पाच. फिफ्टी सेवन, फिफ्टी सेवन कुठे येईल रे तुमचं? फिफ्टी टू सिक्स्टीच्या दरम्यान फिफ्टी सेवन येणार आहे. त्यानंतर सिक्स्टी एट कुठे येईल रे? सिक्स्टी एट, सिक्स्टी एट येणार आहे सिक्स्टीच्या पुढे. ओके, सिक्स्टी वन टू सेव्हन्टीच्या दरम्यान तुमचं सिक्स्टी एट येणार आहे. फॉर्टी फाय, फॉर्टी फाय परत कुठे लिहू रे? फोर्टी टू फिफ्टीच्या दरम्यान फॉर्टी फाय आलं. ठीक आहे, forty seven, forty seven, forty seven पण इथंच येणार आहे. ठीक आहे, आणि फॉर्टी नाईन, फॉर्टी नाईन पण इथंच येणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हे सगळं फ्रिक्वेन्सी टॅली मार्क्स हे कट केलेलं आहे. आता हे आपण फ्रिक्वेन्सी टेबलमध्ये इथे मांडणार आहोत आणि मग आपलं कॅल्क्युलेशन इथे करणार आणि याच्या साहाय्याने आपण काय करणार आहे, प्रश्नांची उत्तरे इथे देणार आहोत. सो आता आपण काय करणार हे मोजूया किती ह्या टॅली मार्क्स आहे. ह्या किती आहे? तीन, म्हणून आपण इथे थ्री लिहूया, झिरो थ्री ला किंवा थ्री लिहा. ह्या किती आहे? थ्री आहे. या किती? या फाय असतात बरं का, हा एक बंच आहे, वन टू थ्री फोर आणि आडवी फाय, फाय प्लस फोर किती झाले तुमचे? नाईन, हे नाईन आहे. नंतर हे five six seven eight nine, हे पण काय आहे तुमचे? नाईन आहे. त्यानंतर हे five plus five ten plus three thirteen झाले. त्यानंतर हे फाय प्लस वन सिक्स झाले. त्यानंतर हे फाय झाले. त्यानंतर हे फाय प्लस वन सिक्स झाले इथं. त्यानंतर हे फाय झाले आणि लास्टला किती आले तुमचे? थ्री आले. आता सगळ्यात महत्वाचं आपला आन्सर बरोबर आहे की नाही हे आपल्याला इथे ठरवता येणार आहे, कारण आपल्याला cumulative frequency more than or equal, more than म्हणजे आपण काय करणार आहे, मायनस मायनस करत जाणार आहे. टोटल विद्यार्थी किती आहे तुमचे? सिक्स्टी टू स्टुडंट, म्हणजे टोटल यांची सिक्स्टी टू आली पाहिजे तरच आपलं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, यांची टोटल सिक्स्टी टू येते की नाही आपण बघूया, जरा करून बघूया. ठीक आहे, इथे करून बघूया. थ्री प्लस थ्री सिक्स झाले. हा, मग नाईन प्लस नाईन किती झाले? एटीन. इथे कुठेतरी मी ऍडिशन करून दाखवते तुम्हाला. नाईन प्लस नाईन किती झाले? एटीन. या एटीन मध्ये मी हे सिक्स मिळवले, किती झाले माझे? ट्वेंटी फोर झाले ना. Eight nine ten eleven twelve thirteen आणि फोर्टीन, ट्वेंटी फोर झाले. इथपर्यंत ऍडिशन माझे ट्वेंटी फोर. ट्वेंटी फोर मध्ये मी थर्टीन मिळवले, किती आले तुमचे? सेव्हन. मग आता आपण काय केलं इथे थ्री प्लस थ्री सिक्स झाली, एटीन आणि nine plus nine eighteen, eighteen आणि ह्या सिक्सची ऍडिशन ट्वेंटी फोर झाली. या ट्वेंटी फोर मध्ये आपण थर्टीन ऍड केले, किती झाले? थर्टी सेव्हन. या थर्टी सेव्हन मध्ये हे ऍड करूया, काय डायरेक्ट ह्या सगळ्यांची addition, five plus five ten, six plus six twelve, बारा आणि दहा किती झाले तुमचे? बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस. पंचवीस ऍड करूया आणि आपली ऍडिशन जर सिक्स्टी टू आली तर समजायचं आपलं उत्तर बरोबर आहे, नसल आली तर समजायचं इथे काहीतरी गडबड झाली फ्रिक्वेन्सी टेबलमध्ये. ठीक आहे, सात आणि पाच बारा झाले, तीन आणि दोन पाच आणि एक सहा. येस, आपली ऍडिशन आलेली आहे सिक्स्टी टू.
किती आली ऍडिशन? टोटल आलेली आहे सिक्स्टी टू. आणि याच्यावरून आपल्याला मोर दॅनचा चार्ट करायचा आहे. मोर दॅन करायचा म्हणजे काय सांगितलं तुम्हाला? मायनस मायनस करत जायचं. टोटल सिक्स्टी टू आली आहे. या सिक्स्टी टू मधून काय करणार तुम्ही आता? हे थ्री मायनस करणार. मग सिक्स्टी टू मधून थ्री गेले. इथे सिक्स्टी टू मधून थ्री आपण मायनस करून बघूया किती आले तुमचे. इथे टू ट्वेल्व झाले, इथे फाय झाले, ट्वेल्व मधून थ्री गेले नाईन आणि इथे फाय, फिफ्टी नाईन. किती आले? सिक्स्टी टू मधून थ्री मायनस केले फिफ्टी नाईन. मग फिफ्टी नाईन नंबर परत खाली घेणार आपण. फिफ्टी नाईन मधून परत हे थ्री मायनस करणार. फिफ्टी नाईन मधून थ्री मायनस केल्यानंतर किती आले तुमचे? फिफ्टी सिक्स आले. छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ. ओके, फिफ्टी सिक्स आले. फिफ्टी सिक्स परत खाली घेणार. फिफ्टी सिक्स मधून परत काय करणार? पुढची संख्या मायनस करणार. फिफ्टी सिक्स मधून नाईन मायनस करा. फिफ्टी सिक्स मधून नाईन मायनस करा. बघा इथे सिक्स्टीन झाले, इथे फोर झाले, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen and sixteen. किती आले? सेव्हन. आणि इथे फोर्टी सेव्हन. किती आले? फॉर्टी सेव्हन आलेले आहे. फॉर्टी सेव्हन लिहून घेतलं. फॉर्टी सेव्हन मधून परत तुम्हाला काय करायचं? हे नाईन मायनस करायचे. फॉर्टी सेव्हन मधून नाईन मायनस करूया. इथे परत सेव्हन्टीन झाले, इथे थ्री झाले, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen आणि सेव्हन्टीन. इथे एट आले आणि इथे थ्री आले, थर्टी एट आले. किती आले तुमचे इथे? थर्टी एट आलेले आहे. थर्टी एट मधून परत थर्टीन मायनस करा. थर्टी एट मधून थर्टीन मायनस करा. आता हे सोपं इथून सांगते तुम्हाला. एट मधून थ्री गेले किती उरले तुमचे? फाय. आणि थ्री मधून वन गेला किती उरला तुमचा? टू, म्हणजे पंचवीस आले बघा. एट मधून थ्री गेला फाय आणि थ्री मधून वन गेला टू, म्हणजे इथे ट्वेंटी फाय आले. ट्वेंटी फाय मधून परत सिक्स मायनस करा. ट्वेंटी फाय मधून सिक्स मायनस करणं सिम्पल आहे. फाय मधून सिक्स जात नाही म्हणून फिफ्टीन झाले. फिफ्टीन मधून सिक्स झाले किती गेले, किती उरले तुमचे? नाईन आणि इथे वन, नाईन्टीन आले. किती आले? नाईन्टीन. बघा उत्तर बरोबर यायला महत्वाचं आहे आपलं. नाईन्टीन मधून परत फाय मायनस करा. नाईन्टीन मधून फोर माय फाय मायनस केल्यानंतर किती उरले तुमचे? फोर्टीन उरले, चौदा उरले. चौदा आणि पाच एकोणावीस ना. नंतर ह्या फोर्टीन मधून परत सिक्स मायनस करा. फोर्टीन मधून सिक्स मायनस करा. सिक्स पासून फोर्टीन पर्यंत मोजा direct. Six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen आणि फिफ्टीन. बघा सिक्स पासून फोर्टीन पर्यंत मोजा. Six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen आणि फोर्टीन. किती आले? एट. एट आलेला आहे. आता आपला आन्सर बरोबर येतं की नाही ही सगळ्यात महत्वाचं आहे. हा एट आलेला आहे, एट लिहिला आणि ही शेवटची संख्या त्याच्यातून मायनस करा. एट मायनस फाय, आन्सर किती आलं पाहिजे फायनल? थ्री. किती आलं पाहिजे? थ्री. आलं का शेवटच्या कॉलम मध्ये थ्री आन्सर आलेला आहे का? सो अशा पद्धतीने शेवटचा नव्वद ते शंभरच्या दरम्यान तीन विद्यार्थ्यांना मार्क्स पडलेला आहे आणि आपला शेवटचा आन्सर पण काय आलेला आहे इथे? थ्री आलेला आहे. सो अशा पद्धतीने आपण हा फ्रिक्वेन्सी टेबल तयार केलेला आहे आणि याच्यावरती आधारित आपल्याला चार प्रश्नांची उत्तरे इथे द्यायची आहेत. ती चार प्रश्न फटाफट समजून घेऊया. फर्स्ट क्वेश्चन मध्ये काय म्हणतात? How many students obtain marks forty or above forty. प्रश्न तुमच्या समोर आहे, आन्सर मी तुम्हाला सांगते की चाळीस पेक्षा जास्त मार्क असणारे किती विद्यार्थी. आता चाळीस, तीस ते चाळीस नाही विचारलं, चाळीस पेक्षा जास्त म्हणजे चाळीस ते पन्नासच्या दरम्यान मार्क किती विद्यार्थ्यांना बघा.
किती? थर्टी एट स्टुडंट्सला आहे. म्हणजे पहिल्या क्वेश्चनचा आन्सर काय आहे? Thirty eight students obtain marks more than forty. Okay, तुम्ही लिहिणार आहात थर्टी एट स्टुडंट्स असं लिहिलं तरी चालणार आहे. Obtain marks forty or more than more than forty. चाळीस किंवा चाळीस पेक्षा जास्त मार्क हे अडतीस विद्यार्थ्यांना पडलेले आहे. सो अशा पद्धतीने पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथे मिळालेलं आहे. Let's move to the next question. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, how many students obtain marks more than ninety or above ninety. नव्वद पेक्षा जास्त मार्क बघा, नव्वद पेक्षा जास्त मार्क म्हणजे नव्वद ते दरम्यान, हंड्रेडच्या दरम्यान किती मार्क किती विद्यार्थ्यांना आहे? थ्री. म्हणजे तुमच्या सेकंड क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला मिळालेला आहे three students. Three students get get marks ninety or above ninety. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाचं उत्तर पण मिळालेलं आहे. बघूया आपला थर्ड क्वेश्चन. थर्ड क्वेश्चन तुमच्या समोर आहे, how many students obtain marks sixty or above sixty. साठ पेक्षा जास्त मार्क पाहिजे बरं का आपल्याला. साठच्या आत सांगितले की नाही, साठ पेक्षा अबव्ह सांगितले. मग साठ ते सत्तरच्या दरम्यान मार्क बघा किती विद्यार्थ्यांना आहे? Nineteen student. म्हणजे तुमच्या थर्ड क्वेश्चनचा आन्सर काय मिळालेला आहे? Nineteen students obtain marks sixty or more than sixty. साठ किंवा साठ पेक्षा जास्त मार्क किती विद्यार्थ्यांना मिळाले? एकोणावीस विद्यार्थ्यांना मिळालेले आहे. मग ओके, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पण आपल्याला इथे इझिली मिळालेलं आहे. आता बघूया आपला फोर्थ क्वेश्चन. आता लास्ट क्वेश्चन आहे, what is the cumulative frequency of equal to or more than type of class zero ten. Zero ten frequency असणारे cumulative frequency more than or equal ह्या कॉलम मधला आकडा काय आहे? म्हणजे झिरो टू टेन मध्ये मार्क्स मिळवणारे किती विद्यार्थी आहेत? तर असे एकूण सिक्स्टी टू स्टुडंट आहेत. किती? सिक्स्टी टू स्टुडंट आहेत. ओके, सो तुमच्या फोर्थ क्वेश्चनचा आन्सर आहे तुमचं sixty two. Sixty two student आहे. झिरो टू टेन मधली cumulative frequency more than equal हा टेबल विचारलेला आहे, म्हणून आपला आन्सर येणार आहे सिक्स्टी टू. सो अशा पद्धतीने मोठा क्वेश्चन होता, पण अगदी सोपा प्रश्न होता. पहिले ते तुम्हाला सिक्स्टी टू स्टुडंट होते, त्याच्यानुसार टॅली मार्क्स काढून दिले, तुम्हाला क्लास पण दिलेला होता, तो लिहून घेतला, मग त्याच्यानुसार फ्रिक्वेन्सी केली, त्यानंतर तुम्हाला मोर दॅन आहे म्हणून काय केलं, मायनस केलं, आणि लेस दॅन असेल तर प्लस करत असतो आपण. मग सिक्स्टी टू मधून थ्री, मग उरलेल्या आन्सर मधून परत नाईन, मग परत नाईन, असं मायनस मायनस करत गेलो, लास्टला आन्सर तुमचं थ्री आलेला आहे. सो अशा पद्धतीने practice set seven point four मधला हा तुमचा थर्ड क्वेश्चन झालेला आहे. आता राहिला आहे आपला शेवटचा क्वेश्चन आणि मग आपलं practice set seven point four इथे संपणार आहे. ओके, चला बघूया क्वेश्चन नंबर फोर. बघा, हा तुमचा क्वेश्चन नंबर फोर आहे. आता तुम्ही म्हणाल की हा टेबल का ठेवलेला आहे, कारण का क्वेश्चन नंबर फोर जो आहे ना तुमचा या टेबलवरती डिपेंड आहे. कारण क्वेश्चन नंबर फोर मध्ये काय दिले तुम्हाला, using the data in example three above, म्हणजे तिसऱ्या उदाहरणामध्ये जो तुम्ही फ्रिक्वेन्सी टेबल तयार केलेला आहे त्या डेटावरून prepare less than type of commutative frequency table. Less than, फक्त इथे काय केलं होतं, मोर दॅन केलं होतं. हा कॉलम मी रफ करून टाकले. आता इथे काय करायचं, फक्त एक नवीन कॉलम ऍड करायचंय, less than less than type of commutative frequency. हा टेबल आपल्याला काय करायचा इथे तयार करायचा आहे. आता तुम्हाला काय सांगितलं, जेव्हा लेस दॅन असेल त्यावेळेस आपण काय करत असतो? इथे प्लस करत असतो. इथे काय करतो? प्लस करत असतो. म्हणजे फक्त लास्टचा कॉलम आपल्याला इथे चेंज करायचा आहे. मग आता आपल्याला पहिले मोर दॅन होतं, मोर दॅन मध्ये आपण सिक्स्टी टू मधून मायनस करत गेलो. आता लेस दॅन आहे, लेस दॅन मध्ये काय करणार? ह्या थ्री मध्ये थ्री परत प्लस करत जायचं आणि पुढे आपला आन्सर येत जातो. हा थ्री पहिले तसाच तसा लिहून घेतला. थ्री प्लस थ्री किती आले तुमचे? सिक्स. येत आहे लक्षात? या सिक्स मध्ये तुम्ही नाईन हे प्लस करा, मग सिक्स प्लस नाईन किती झाले तुमचे? फिफ्टीन झाले. हे फिफ्टीन आले, हे फिफ्टीन खाली घ्या. या फिफ्टीन मध्ये परत नाईन मिळवा, किती आले? ट्वेंटी फोर. नऊ पाच चौदा, ट्वेंटी फोर आले. ट्वेंटी फोर परत खाली घेतले, त्याच्यामध्ये काय मिळाले? थर्टीन मिळवले, किती आले? सेव्हन आणि टू प्लस वन थ्री आले. ठीक आहे, थर्टी सेव्हन. मग थर्टी सेव्हन परत घेतलं, त्याच्यामध्ये काय केलं? हे सिक्स परत ऍड केले, मग किती झाले तुमचे? Six plus six twelve plus one thirteen. Okay, forty three आले. थर्टी सेव्हन आणि सिक्सची ऍडिशन किती आली? फॉर्टी थ्री आली. फॉर्टी थ्री मध्ये परत मी ऍड केले किती? फाय, माझे फॉर्टी एट आले. फॉर्टी एट आले ना, बरोबर. मग फॉर्टी एट मध्ये परत खाली घेतले फॉर्टी एट, म्हणजे जी ऍडिशन आली ती खाली घेत जायची. त्याच्यामध्ये परत सिक्स ऍड केले, एट प्लस सिक्स काय आले? Fourteen plus one five, fifty four आली यांची ऍडिशन. फिफ्टी फोर मध्ये परत काय ऍड केले मी? हे फाय ऍड केले, किती आले तुमचे? फिफ्टी नाईन. आणि फिफ्टी नाईन मध्ये थ्री ऍड केले, उत्तर तुमचं सिक्स्टी टू यायला पाहिजे. Yes, obviously fifty nine, sixty, sixty one, sixty two, sixty two answer आपलं फायनली इथे मिळालेला आहे आणि आपला आन्सर बरोबर आलेला आहे. आणि हा आपण फ्रिक्वेन्सी टेबल ह्या पहिल्या फ्रिक्वेन्सी टेबलवरून तयार केलेला आहे. नवीन आपण परत कष्ट घेतलेले नाहीये. म्हणजे ते तुमचे सिक्स्टी टू नंबर देत होते, मग ते परत कट करायचे, परत तो टेबल तयार करायचा, असं काहीच केलेलं नाही. मी डायरेक्टली ह्या अगोदरच्या टेबलवरून पुढचा जो लास्ट कॉलम आहे तो त्यांनी तिकडे अगोदर मोर दॅन दिला होता, इथे मी लेस दॅन करून घेतला आणि हा टेबल फटाफट इथे तयार करून घेतला. आता हा टेबल आपला इथे रेडी आहे. या टेबलवरून आपल्याला काय करायचं? चार प्रश्नांची उत्तरं द्यायची आहे. मग पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. काय म्हणतात पहिल्या क्वेश्चन मध्ये? How many students obtain less than forty marks. चाळीस पेक्षा कमी मार्क्स विचारले बरं का, चाळीस पेक्षा कमी, चाळीस पेक्षा जास्त तर हा कॉलम आहे. चाळीस पेक्षा कमी म्हणजे चोवीस विद्यार्थ्यांना. काय येईल पहिला क्वेश्चनचा answer? Twenty four students, twenty four students obtain less than forty marks. चाळीस पेक्षा कमी मार्क किती विद्यार्थ्यांना मिळाले बघा, चाळीस पेक्षा कमी मार्क्स मिळाले चोवीस विद्यार्थ्यांना. म्हणून पहिल्या प्रश्नाचा आन्सर आहे तुमचं ट्वेंटी फोर स्टुडंट्स. ओके, चला बघूया आपला नेक्स्ट क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन आहे how many students obtain less than ten mark. दहा पेक्षा कमी मार्क्स किती जणांना मिळाले रे? दहा पेक्षा बघा, दहा पेक्षा कमी म्हणजे हे बघा, हे तीन मुलं, या तीन मुलांना मिळाले आहे टेन पेक्षा कमी मार्क्स, सो थ्री स्टुडंट्स. हा झाला तुमचा नेक्स्ट क्वेश्चन. सेकंड क्वेश्चनचा आन्सर पण मिळालं. चला बघूया नेक्स्ट क्वेश्चन म्हणजे थर्ड क्वेश्चन. थर्ड क्वेश्चन तुमच्या समोर आहे. काय म्हणतात थर्ड क्वेश्चन मध्ये? How many student obtain Less than sixty marks, साठ पेक्षा कमी मार्क्स पाहिजे आपल्याला. काय पाहिजे? साठ पेक्षा कमी मार्क. बघा, हा हे साठ पेक्षा कमी म्हणजे पन्नास ते साठच्या दरम्यान किती जणांना? साठ पेक्षा जास्त विचारले तर हा कॉलम लिहायचा. साठ पेक्षा कमी मी विचारले म्हणजे साठ पन्नास ते साठच्या दरम्यान किती जणांना मार्क्स मिळाले रे? Forty three students. किती जणांना मिळाले? Forty three students. हा झालं तुमच्या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर. आणि आता जाणार आहोत आपण चौथा क्वेश्चन. चौथा प्रश्न तुमच्या समोर आहे. Find the cumulative frequency of class fifty to sixty. Fifty to सिक्स्टीची cumulative frequency तुम्हाला लिहायची आहे. बघा, फिफ्टी टू सिक्स्टीची कम्युटेटिव्ह फ्रिक्वेन्सी काय आहे? फॉर्टी थ्रीच आहे. चौथ्याचं उत्तर पण तेच आहे. फिफ्टी टू सिक्स्टी बघा बरं, कम्युटेटिव्ह फ्रिक्वेन्सी काय आहे? म्हणजे हा कॉलम काय आहे? फॉर्टी थ्री ही आहे त्याची कम्युटेटिव्ह फ्रिक्वेन्सी. सो अशा पद्धतीने practice set seven point four खूपच सोपा होता की जो तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळवून देणार आहे. सो हा practice set seven point four आपला फायनली इथे झालेला आहे आणि जे तुम्हाला प्रॅक्टिस केली तर आउट ऑफ मार्क्स मिळवून देणार आहे. सो कसा वाटला जर कमेंट सेक्शन मध्ये लिहा आणि सगळ्यात महत्वाचं practice set seven point five सह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.